मॅडम, आज इथे आपण पोलीस स्टेशनमध्ये आलात, कशा प्रकारची माहिती घेण्यासाठी आलात?
ॲक्च्युली आम हे आम्ही सर्व डी वाय पाटील लॉ कॉलेजचे स्टुडंट आहे आणि फॅकल्टी मेंबर्स आम्ही इथे आज व्हिजिटसाठी आलो आहे. अगदी थोडे नोटीसवर, म्हणजे दोन दिवस अगोदरच आम्ही नो- त्यांना ॲप्लिकेशन केलं होतं व्हिजिटसाठी आणि लगेचच त्यांनी आम्हाला संमती दिली. इथं पी आय अशोक कडलक सर असतील किंवा इंगोले मॅडम असतील, रमिजा शेख मॅडम असतील, बंड सर असतील, या सगळ्यांचं खूप सहकार्य आम्हाला यासाठी मिळालं. प्रत्येक गोष्टीची एफ आय आर कशी नोंद करायची, म्हणजे ज्या प्रॅक्टिकल गोष्टी आवश्यक असतात, ज्या लॉच्या स्टुडंटला फक्त कायद्याचं ज्ञान मिळतं पण प्रॅक्टिकल गोष्टींची बरीचशी माहिती त्यांना मिळत नसते, पण इथं व्हिजिट दिल्यामुळे त्यांना आज बऱ्याच गोष्टी समजल्या की एफ आय आर कशी दाखल करायची किंवा C C T C C T V नियंत्रण कसं केलं जातं, कंप्लेंट कशी घेतली जाते, कधी कधी इन्क्वेस्ट रजिस्टर कसं मेंटेन केलं जातं, पासपोर्टचं व्हेरिफिकेशनची प्रोसिजर काय आहे, या सगळ्या गोष्टी. इवन इथे अ, अ, आपले जे अ, पोलीस सहकारी आहेत त्यांनी सर्वांनी ते अ, आ, जे शस्त्रागार आहे ते सुद्धा मुलांना कसं वापरायचं किंवा काय त्याचा यूज आहे, त्याचं प्रोटेक्शनचं साहित्य काय आहे, या सगळ्यांची अगदी विस्तृत माहिती आम्हाला दिली आणि खरं तर आम्ही त्या स- सगळ्यासाठी त्यांच्या मनापासून आभार मानतो. आमच्या प्रिन्सिपल मॅमने ॲक्च्युली आम्हाला सहक सहकार्य दिलं. ॲक्च्युली त्यांचा सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. डॉक्टर उज्ज्वला शिंदे हे आमच्या प्रिन्सिपल आहेत आणि त्यांचा सपोर्ट म्हणजे व्हिजिट म्हटलं की त्या प्रत्येक वेळेस आम्हाला सपोर्ट करतात आणि त्याच्यामुळं मुलांच्या नॉलेजमध्ये भरच पडत राहते आणि ह्या गोष्टी, प्रॅक्टिकल गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत मुलांसाठी. Thank you.
तुम्ही इथे पोलीस स्टेशनला जी व्हिजिट करायला आले त्या मागचा उद्देश काय आहे आपला?
सर्वप्रथम आम्ही doctor डी वाय पाटील law college Pimpri Chinchwad या मार्फत आम्ही याचे विद्यार्थी आहोत आणि आम्ही आज कॉलेजतर्फे पोलीस स्टेशनचं कामकाज कसं चालतं हे आम्ही व्हिजिट करण्यासाठी आलो आहोत. गुन्हेगारी जेव्हा होते तेव्हा प- सर्वप्रथम काय कार्यवाही केल्या जाते, कुठे गुन्हा नोंदवला जातो, गुन्हा कोण नोंदवतो, गुन्हा नोंदवताना काय काय गोष्टी, काय काय बाबी लक्षात ठेवल्या जातात, जसं गुन्ह्याचा वेळ, गुन्हा घडताना काय काय गोष्टी सापडल्या, त्या कशा इथे जमा होतात, याचा आज आम्ही अ, अभ्यास केलेला आहे. न्यायालयीन कोठडी किंवा पोलीस कोठडी जेव्हा दिली जाते तेव्हा त्याचा अ, वेळ किती दिवसाचा असतो, त्यात काय काय केलं जातं, गुन्हा जिथे आज जेल आहे, यांच्या जो कस्टडी रूम आहे तिथे बाहेर एक फलक लावलेला आहे. त्या फलकवर त्यांची गुन्हेगारांची पूर्णपणे नोंद केलेली आहे की याने काय गुन्हा केलेला आहे, किती तारखेला गुन्हा केलेला आहे, याची रिमांडची डेट काय आहे आणि त्याच्यासोबत काय काय आढळलेलं आहे, त्याचं मेडिकल कधी झालेलं आहे हे पण तिथे रिपोर्ट सबमिट केला जातो. आणि दररोज त्यांना इथे थंब आणि रिपोर्ट थंब लावून रिपोर्ट द्यावा लागतो की अ, यांनी आज रिपोर्ट केले आहे.
आपल्याला इथे आल्यानंतर
आम्हाला इथे पोलिसांनी सर्व प्रकारे सहकार्य केलं. प्रत्येक विद्यार्थ्यांना हेड टू हेड माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला ती माहिती संपूर्णपणे समजलेली आहे.
आलात पोलीस स्टेशनमध्ये, अ, यामागचा हेतू काय आहे आपला?
यामागचा हेतू गुन्हे कसे असतात, गुन्ह्यांना कशा स्वरूपाची शिक्षा असते, इथे आल्यावर आम्हाला प्रत्यक्षामध्ये गुन्हेगार कसे असतात, तेही आपल्या माणसांसारखीच माणसे असतात. आम्ही गुन्हेगार पाहिले प्रत्यक्षामध्ये, हत्यारं पाहिली, अं, बंदूक वगैरे कशा असतात, गोळ्या कशा स्वरूपाच्या असतात आणि आम्हाला खूप छान अं, सहकार्य मिळालं आणि माहिती खूप छान मिळाली.